वाल्मिक कराड स्वतःहून पुण्याच्या सीआयडी ऑफिसमध्ये सरेंडर केलेले आहे. मात्र सरेंडर आधी त्यानं एक व्हिडिओ देखील सार्वजनिक केलाय, ज्यात राजकीय द्वेषातून आरोप होत असल्याचं कराडचं म्हणणं आहे. पाहूयात टीव्ही नाईनचा हा स्पेशल रिपोर्ट.
वाल्मिक कराड तब्बल बावीस दिवसानंतर स्वतः सरेंडर झाला. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात याच वाल्मिक कराडवर आरोप होतोय. सीआयडीची नऊ पथकं कराडच्या मागावर होती, पण वाल्मिक कराडनं आधी स्वतःचा व्हिडिओ तयार केला, ज्यात आरोप फेटाळत खंडणीचाही खोटा गुन्हा दाखल झाल्याचं कराडनं म्हटलंय. दुपारी बारा वाजता वाल्मिक कराडनं व्हिडिओ सार्वजनिक केला आणि पाच मिनिटातच म्हणजे बारा वाजून पाच मिनिटांनी तो सरेंडर झाला.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी तर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
आणि व्हिडिओ नंतर काही मिनिटात वाल्मिक कराड स्कॉर्पिओ गाडीनं पुण्यातल्या सीआयडीच्या कार्यालयात दाखल झाला. सीआयडीनं त्याला अटक केली. मग गतिशील तपासांमुळेच वाल्मिक कराड सरेंडर झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
तपास अतिशय गतिशील केलेला आहे आणि त्यामुळेच आज त्यांना त्या ठिकाणी शरणागती पत्करावी लागली आहे. आता हत्येतले जे आरोपी फरार आहे त्यांना पकडण्याकरता देखील वेगवेगळ्या टीम्स या पूर्णपणे कामी लागलेल्या आहेत आणि कुठलाही आरोपी आम्ही त्या ठिकाणी सोडणार नाही, सगळ्यांना शोधून काढू.
सीआयडी समोर आल्यावर वाल्मिक.